सर्वजण लक्ष द्या. Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारीचे काही गणित आपल्याला बघायचे आहे. यामध्ये शेकडेवारी कशाला म्हणतात आणि शेकडेवारी म्हणजे काय, तर ध्यानात घ्यायचं पहिलं समजून घेऊया शेकडेवारी म्हणजे काय. शेकडेवारी म्हणजे काय? मूळ मुद्दल. आता मुद्दल आपण किती मानतो? 100 मानतो. एका 100 रुपयाला 3 रुपये, 4 रुपये किंवा 5 रुपये किंवा 10 रुपये अशा भावानं महिन्यावारी किंवा सालावारी आपण काय करतो, व्याजानं पैसे देत असतो, म्हणजे शेकड्यानं पैसे देत असतो, असं त्या ठिकाणी म्हणले जाते. मग आता जर समजा मूळ मुद्दल वापरण्यासाठी 100च्या भावानं ठरले जाते, कोणी 1000, 2000, 3000 लाखापर्यंत त्या ठिकाणी पैसे व्याजाने देत असतात. म्हणजे कशाने देत असतात? शेकड्याने देत असतात. तर म्हणून त्या ठिकाणी एखादी रक्कम वापरण्याच्या मोबदल्यात काय मिळतं? व्याज मिळतं. मग अशा वेळेस त्या ठिकाणी व्याज मिळायच्या आशानं जो काही समजा पैसा वापरण्यात दिला जातो 2, 4, 5 रुपये शेकड्यानं, तर त्यालाच काय म्हणायचं? शेकड्यावारीनं पैसे दिला जातो. मग आता याच्यामध्ये शेकडेवारीच्या बाबतीत थोडंफार समजलं असेल तर याच्यामध्ये शेकडा कशाला म्हणायचंय? शेकडा म्हणजेच काय? टक्का वय. शेकडा म्हणजेच काय? टक्के वय. आता शेकड्याचं चिन्ह पहा, या पद्धतीनं मांडलेलं आहे. म्हणून शेकडा म्हणजेच काय? छेदस्थानी 100. शेकडा म्हणजे काय? छेदस्थानी 100. आता त्या ठिकाणी शेकडा म्हणजेच काय? आपण त्या ठिकाणी दर अपॉन 100, आर अपॉन 100 असे सुद्धा म्हणतो. आणि शेकडा म्हणजेच काय? 100वर. शेकडा म्हणजेच काय? 100वर. आणि शेकडा म्हणजेच काय? 100 पैकी. शेकडा म्हणजेच काय? 100 पैकी. अशा पद्धतीने ही गोष्ट आपल्याला समजली. पुन्हा पहा, शेकडा म्हणजे काय? टक्के. शेकडा म्हणजेच काय? छेदस्थानी 100. शेकडा म्हणजे काय? आर अपॉन 100. शेकडा म्हणजे काय? 100वर. आणि शेकडा म्हणजे काय? 100 पैकी. आता हे आपल्याला समजलेलं असेल.
तर पुढचं गणित बघा, 1200चे 15% म्हणजे किती? 1200चे 15% म्हणजे किती? आता याच्यामध्ये काय समजायचंय, चाचीचे म्हणजे काय गुणिला, हिंदीमध्ये काकीके म्हणजे काय गुणिला, आणि इंग्रजीमध्ये चाचीचे म्हणजेच काय ऑफ असं त्या ठिकाणी होत आहे. तर 1200चे बिनधास्त या ठिकाणी लिहायचंय, 1200चे चे म्हणजे काय गुणिला, 15% म्हणजेच काय 15/100. या ठिकाणी 2 शून्याला 2 शून्यानं काटायचंय, काटलं या ठिकाणी, आणि इथं 12 गुणिला 15 म्हणजे किती 180, याचं उत्तर 180 आलेलं आहे. पुढचं गणित बघा, 1520चे 12% म्हणजे काय? बोला सगळेजण, 1520चे 12% म्हणजे काय? तर बोलताना काय म्हणायचं, 1520 चाचीचे म्हणजे गुणिला 12% म्हणजे काय 12/100, म्हणजे 1520चे 12% म्हणजे काय 1220 गुणिला 12/100. तिथं एका शून्याला एका शून्यानं काटा, नाहीतर नंतरही सुद्धा त्या ठिकाणी 2 अंक सोडून पॉईंट द्या. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा, 12 दोन्ही 24, 24 4 हातचे आले 2, आणि 15 गुणिला 12 म्हणजे 180, 180 आणि 2 किती होईल 182. एका 2 शून्य म्हणून 2 अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. आता इथं उत्तर आलं नाही, यालाच आपण काय करायचं 12.5% सुद्धा करून पाहूया. आता याचं उत्तर किती आलंय 1280. आता इथं 12.5% जर घेतलं समजा तर काय येईल 1520 गुणिला 12.5% म्हणजे काय 25/2 गुणिला 100. हे टक्क्याचे छेदस्थानी आपण 100 याचे, जर विचारलं कोणी छेदस्थानी 100 कशाचे टक्क्याचे, 25 एका 25, 25 चौक 100. आता 4 दोन्ही 8, 2 आणि 4ची जागा कोणी घेतली 8, 8 1 8, 8 1 8 झाले 7, 8 9 72. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. मग उत्तर किती आलं सांगा 190. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी किती आहे 12.5 आहे. चला पुढचं गणित बघूया. 2400 पैकी 144 म्हणजे किती टक्के?
आता 2400 पैकी 144, त्यालाच काय म्हणायचं? 144 अपॉन 2400. तुम्हाला विचारलं 10 पैकी 8 म्हणजे काय? 8 अपॉन 10. 20 पैकी 16 म्हणजे 16 अपॉन 20. 50 पैकी 36 म्हणजे 36 अपॉन 50. 100 पैकी 76 म्हणजे 76 अपॉन 100. तर अशा पद्धतीचा हा मामला लक्षात ठेवायचा. म्हणून 2400 पैकी 144 म्हणजे काय? 144 अपॉन किती? 2400. बरोबर. म्हणजेच अर्थ काय होता? बरोबर. म्हणजेचा अर्थ काय? बरोबर. तर किती टक्के म्हणजे काय? एक्स अपॉन 100. किती टक्के म्हणजेच काय? एक्स अपॉन 100. भागेला 100 तर काय होईल? गुणीला 100. इथं दोन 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 शून्य काढू शकतात. इथं काढूया आपण 2 0 2 शून्याला 2 शून्यानं काटा. मग आता 24 एक सांगा, 24 आणि 144 कोणत्या पाड्यात आहे? 12च्या. 12 दोन्ही 24, 12 12 144. मग आता बे एक बे, बे सकम 12. याचं उत्तर किती आलंय सांगा? 6%. तर 6% उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित बघा. 550 पैकी 44 म्हणजे किती टक्के? बोला सर्वजण. 550 पैकी 44% म्हणजेच काय? तुम्ही बोलायचंय 44 अपॉन 550. 550 पैकी 44 म्हणजे काय? म्हणजे 44 अपॉन 550. म्हणजेचा अर्थ काय? बरोबर. किती टक्के म्हणजे काय? एक्स अपॉन 100 भागेला 100 तर काय होईल? गुणीला 100. आता इथं एका शून्याला एका शून्यानं काटा. 44 आणि 55 कोणत्या पाड्यामध्ये? 11च्या. 11 चौक 44, 11 पाची 55. 5 आणि 10 कोणत्या पाड्यामध्ये? 5च्या. म्हणून या ठिकाणी 5 1 5, 5 2 10 आणि 4 2 8. या ठिकाणी उत्तर किती आलंय? 8%. 8% आलेलं आहे. तर आता पुढचं गणित बघूया. एक संख्या 15ने वाढवल्यास 184 होते, तर ती संख्या कोणती? एकदम सोपं गणित आहे बघा. एक संख्या 15ने वाढवल्यास, मग आता 15ने वाढवल्यास म्हणजे काय? म्हणजे 100 अधिक 15 बरोबर किती होईल सांगा? 115. हे तुम्हाला समजलंय. मग आता हे 15% कोणाचे? एकचे म्हणतो का नाही आपण? म्हणून या ठिकाणी काय करायचं आहे? आता 15% म्हणजे इथं काय म्हणायचं? कितीचे टक्के? एक्स म्हणजे एक्स गुणिला 115 अपॉन किती? 100. 15ने वाढवल्यास म्हणजे किती? 100 अधिक 15 बरोबर किती होईल? 115. आता बरोबर किती सांगा? 184.
आता दोन प्रकारे गणित सोडू शकतो, तुम्हाला ज्या प्रकारे आवडत असेल त्या पद्धतीने पहा. तर मग आता इथं भागेला 100 तर काय होईल? गुणिला 100, गुणिला 115 तर काय होईल? भागेला 115. 115 आणि 184 कोणत्या पाड्यामध्ये? 23च्या. मग आता सांगा 23 5 115 आणि 23 8 किती? 184. म्हणून x बरोबर किती? 8 गुणिला 100 म्हणजे किती? 800 होय. पुढचं गणित बघा. एक संख्या शेकडा 50 ने वाढवल्यास 100 नाही नुसते 50 होते, तर ती संख्या कोणती? आता एक संख्या शेकडा 50 ने वाढवल्यास म्हणजे काय बोला? 100 अधिक 50 बरोबर किती? 150. मग हे कोणाचे? 50% एक्सचे, म्हणजे एक्स गुणिला किती? 150 अपॉन छेदस्थानी 100 कोणाचे? टक्क्याचे. आता इथं शेकडा 50 ने वाढवलं म्हणजे या ठिकाणी काय होईल? 100ची वस्तू 150 गेल्यासारखी इकल्यासारखी होईल. तर मग किती होते सांगा? 50 होते. तर मग आता भागेला 100 तर काय होईल? गुणिला 100 गुणिला 150 तर काय होईल? भागेला 150. तर आता 50 एक 50, 50 त्रिक किती? 150 होईल. म्हणजे इथं राहिले किती? 100 आपण 3 राहिले. याचा अर्थ काय होतो सांगा? 3 आहे जसे तसे लिहा 99 आणि 99 बाकी एक म्हणजे काय? अंश होतोय. इथं पहा याला काय म्हणायचं? 100 आपण काय म्हणतो? 3 म्हणतो. मग भाग तोडायचा 3 जसे तसे लिहा छेदस्थानी 3 1 3 3 1 30 99. आलेला भागकर म्हणजेच पूर्णांक संख्या. आलेला भागकर म्हणजेच काय? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या अशी लिहायची. राहिलेली बाकी म्हणजे काय? अंश. राहिलेली बाकी म्हणजे काय? अंश. मग आता उत्तर किती आलंय? 33.1 अपॉन 3%. हे समजून घ्यायचंय. तर आता पुढं या ठिकाणी दिलेलं नाही 1 अपॉन 3 आहे. तर समजण्यासाठी तुम्हाला करेक्ट उत्तर या ठिकाणी सांगितलं जाईल. तर सुरुवात आहे, सुरुवातीला या ठिकाणी होईल. पीपीटी एकदा बनवायची सवय लागली की त्यानंतर तुमच्या समोर बरोबर येईल. फक्त हा एक काय चालू आहे, ट्रायल बेस चालू आहे. व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्यवस्थित होतो का नाही तयार, आवाज व्यवस्थित येतो का नाही, आणि शिकवण्याची प्रॅक्टिस सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला करणं आवश्यक आहे. प्रॅक्टिससाठी हे समजून घ्यायचं आहे थोडंसं, तर 2-3 दिवसामध्ये याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारणा होऊन जाईल. कारण तुमच्यापर्यंत ऑनलाईन क्लाससाठी पोहोचायचं आहे, त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे. तर पुढचं गणित बघा.
जर 180 चे 35% बरोबर एम चे 5% तर एम बरोबर किती? गणित सोपं आहे. 180 चे 35% म्हणजे काय बोला सगळेजण? 180 गुणिला 35 अपॉन 100. आता हे तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. एम चे 5% म्हणजे काय? एम गुणिला 5 अपॉन 100. आता याच्यामध्ये वेळ जातो. इथं एक तर काय करायचं, तुम्ही 2 शून्याला 2 शून्याला काढून टाका, नाही तर दुसरा प्रकार याच्यामध्ये समजून सांगितलं जातं. दोन्ही पहा कसे होते, 180 चे 35% म्हणजे काय? 180 गुणिला 35 अपॉन 100. बिलकुल टक्के जसं तसं ठेवायचं. एम चे 5% म्हणजे काय? एम गुणिला 5 अपॉन 100. हे टक्के जसं तसं लिहायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे भागेला 100 या ठिकाणी काय होणार आहे? गुणिला 100. आता 100 100 कटले, 100 1 100 100 1 100 कटले, म्हणून या ठिकाणी काय झालं? टक्के टक्के कटले. काय कटले? टक्के टक्के कटले. तर मग आता इथं भागेला 5, इथं गुणिला 5, इथं काय होईल? भागेला 5 होईल. तर 5 1 5 5 7 35. तर म्हणून एम बरोबर सांगा या ठिकाणी हा शून्य लिहायचा. 7 8 56 6 हातच्याले 5, 7 1 7 7 5 किती? 12. म्हणून मित्रांनो या ठिकाणी गुणिला 5 येते, इथं सुद्धा भागेला 5 केलंय. 5 1 5 5 7 35. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आहे. 7 8 56 6 हातचाले 5 7 1 7 7 5 किती? 12. तर एम बरोबर किती आलं या ठिकाणी सांगा? 1260. तर 1260 या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. पुढील गणित बघा, 7200 चे म्हणजे 7200 चे 4% बरोबर एन चे 12%, तर एन बरोबर किती? पहा गणित कसं आहे. 7200 चे म्हणजे 7200 म्हणजे 7200 चे म्हणजे गुणिला 4% म्हणजे काय? 4 अपॉन 100. समजून घ्यायचं 4 अपॉन 100 100 100 या ठिकाणी कटणार. पहा एन चे 12% म्हणजे काय? एन गुणिला 12 अपॉन 100, टक्के टक्के कटले. मग आता इथं गुणिला 12 इथं काय होईल? भागेला 12. इथून या ठिकाणी यालाही काटू शकता. 12 आणि 72 कोणत्या पाड्यामध्ये? 12च्या. 12 1 12, 12 सकम 72, 2 शून्य उचला जसे तसे लिहा. तर गुणाकार कोणाचा करायचा आहे? 600 आणि 4चा. 2 शून्य उचला जसे तसे लिहा आणि 4 सकम किती? 24. तर मग आता इथं उत्तर आलंय 2400. पुढील गणित बघा, एका संख्येचे 37.5% बरोबर 675 होते, तर त्या संख्येचे 62.5% म्हणजे किती? हे गणित काय हे डबल नाही करायचं, पुन्हा पुन्हा याच्यामध्ये भानगडीत पडायचं नाही. तुम्ही या ठिकाणी काय करणार आहे, एका संख्येचे 37.5% बरोबर लिहिणार समजा उदाहरणार्थ 37.5 जसे तसे लिहायचे, म्हणजे 75/2 गुणिले 100 समजा, बरोबर 675. मग इकडे भागेला असेल तर तिकडे गुणिला करायचं, इकडे गुणिला असेल तर तिकडे भागेला करायचं, त्याचं काय काटछाट करायची म्हणजे काळं पांढरं करायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, 62.5% त्याला गुणिला करायचं, मग गणित सोडवायचं. इतका वेळ आपल्याजवळ असतो का? तुम्ही सुद्धा रिकामे नाही, कारण तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये गणित हे जमणं महत्वाचं आहे, तेही सुद्धा 10 मिनिटं अगोदर पेपर संपला पाहिजे. म्हणून तुम्हाला टायमिंग सेटिंग मध्ये कोणते गणित सोडवता आले पाहिजे, प्रश्न सोडवता आले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर मी तुमच्या समोर येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्ले स्टोअरवर जा, Navi Disha Academy, नवी स्पेस द्यायचा आहे, दिशा स्पेस द्यायचा आहे, अकॅडमी असं त्या ठिकाणी लिहायचं आहे, अलग अलग लिहायचं, Navi Disha Academy. एक नंबरलाच त्या ठिकाणी तुम्हाला नवी दिशा अकॅडमीचे ॲप आहे, त्यामध्ये फ्री मटेरियल मध्ये तुम्हाला एका आठवड्यात 2 पेपर मिळणार आहे. तुम्हाला टार्गेट दिलं जाईल, तुम्हाला सिलेबस दिला जाईल, तोच अभ्यास करायचा आणि पेपर सोडवायचा. 3 पेपरमध्ये तुमची सेल्फ स्टडी मध्ये रिव्हिजन येईल, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर मग आता गणित आपण बघूया, लक्ष द्या. एका संख्येचे 37.5%, एका संख्येचे म्हणजे काय, एकचे, एका संख्येचे म्हणजे काय, एकचे. 37.5% म्हणजे काय, 75/2, 75 चे निम्मे किती, 37.5. मग आता इथं काय घ्यायचं, टक्के म्हणजे छेदस्थ, या टक्क्याचा चिन्हाचा अर्थ काय होतो, छेदस्थानी 100 झालं. समजा या ठिकाणी उत्तर किती आलंय, बरोबर किती आहे, बरोबर म्हणजे बरोबर चिन्ह द्यायचं आहे 675. हे लिहिलं तुम्ही बिलकुल. तर आता त्या ठिकाणी काय करायचं, 62.5 या संख्येचे म्हणजे इथं भागेला 2 येतं, तिकडे गुन्ह्याला 2 केलं, भागेला 100 तर गुन्ह्याला 100 केलं, गुन्ह्याला 75 इकडं, म्हणजे अशा पद्धतीने काय केलं, भागेला 75 केलं, तोलडाय समजा, तोलडाय भाग. तर पुढे काय म्हणलं, तिथं उत्तर आलं ते, तर त्याला काय करायचं, त्या संख्येचे चे म्हणजे गुन्हेला असं लिहायचं. आणि 62.5 म्हणजे काय, 125/2%. तर आता मला सांगा, टक्के टक्के कटले, काय ते टक्के टक्के कटले. तर मग आता इथं काय राहिलं पहा, आता इथं भागेला 2 आहे, आता हे 2 2 सुद्धा काढायचं, कारण भागेला 2 आहे, तिकडे गुन्हेला 2 होणार आहे. आता इथं भागेला 2 आहे तर काय होईल, गुन्हेला 2, गुन्हेला 75 इथे काय होईल, भागेला 75 होणार आहे. बे एक बे, बे एक बे कटले. 75 आणि 125 कोणत्या पाड्यामध्ये, किंवा 675 घ्या किंवा हे घ्या, म्हणजे सांगा 25 त्रिक 75, 25 5 125. 3 आणि 675 कोणत्या पाड्यामध्ये? 3च्या. 3 1 3, 3 2 6, 3 2 6, 1 राहिला, 3 5 15. गुणाकार कोणाचा करायचा? 225 आणि 5चा. म्हणून x बरोबर 5 5 25 5 हातचे आले 2 5 2 10, 10 2 12 2 हातचा 1 5 2 10 आणि किती 11. याचं उत्तर किती आहे? 1125. पुढील गणित बघा. एका संख्येचे 2.5% म्हणजे 15, तर ती संख्या कोणती? एका संख्येचे म्हणजे एकचे 2.5 गुणिला चे, एकचे म्हणजे काय? एक्स गुणिला. मग आता 2.5% म्हणजे काय? 5/2. टक्क्याचे काय? छेदस्थानी 100, 5चे निम्मे 2.5 बरोबर किती आहे सांगा? 15. तर या ठिकाणी काय करायचंय आता? भागेला 200 म्हणजे 100 गुणा 2 म्हणजे काय 200 झाले. तिकडे काय होईल? गुणिला 200 होईल. इथं गुणिला 5 इथं काय होईल? भागेला 5. 5 1 5, 5 3 15. म्हणून एक्स बरोबर सांगा हे 2 0 उचला जसे तसे लिहा आणि 3 2 6, याचं उत्तर किती आलंय? 600. पुढील गणित बघा. 115 पैकी 46 म्हणजे शेकडा किती? गणित चेंज आहे, काहीच गणित याच्यामध्ये अवघड नाहीये. 115 पैकी 46 म्हणजे काय? 46 अपॉन 115. 70 पैकी 65 म्हणजे काय? 65 अपॉन 70. अशाच प्रकारचं 115 पैकी 46 म्हणजे काय? 46 अपॉन 115 बरोबर. म्हणजे तर आता काय आहे? बरोबर. शेकडा किती म्हणजे काय? एक्स अपॉन 100. शेकडा किती म्हणजे काय? एक्स अपॉन 100 भागेला 100 तर काय होईल? गुणिला 100. 46 आणि 115 कोणत्या पाड्यामध्ये? 23च्या. 23 दोन्ही 46, 23 5 115. 5 आणि 100 कोणत्या पाड्यामध्ये? 5च्या. 5 1 5 20 किती? 100. 5 1 5, 5 20 100, 20 दोन्ही 40. याचं उत्तर किती आलंय सांगा? 40, 40%. त्यानंतर 5400 पैकी 216 म्हणजे शेकडा किती? 5400 पैकी 216 म्हणजे काय? 216 अपॉन 5400.
बरोबर. म्हणजेचा अर्थ काय होता? बरोबर. आणि शेकडा किती म्हणजे काय? 1 6 100. शेकडा किती म्हणजे काय? 1 6 100. आता भागीला 100 तर काय होईल? गुणीला 100. तर मग आता सांगा 216 आणि या 2 शून्याला 2 शून्याला काढून टाका. 54 आणि 216 कोणत्या पाड्यामध्ये? 54च्या. 54 1 54, 54 चोप 216. म्हणजे याचा अर्थ काय होता? 50 चोप 200 आणि 4 चोप 16. म्हणजे 54 1 54, 54 चोप किती? 216. याचं उत्तर किती आलंय सांगा? 4%. 4% उत्तर आहे. त्यानंतरचं गणित बघा, गणित चेंज होत आहे. दोन विषयाच्या एका परीक्षेत 25% विद्यार्थी इंग्रजी विषयात नापास झाले, 20% विद्यार्थी गणितात नापास झाले. जर दोन्ही विषयात 15% विद्यार्थी नापास झाले असेल तर दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? तर उत्तीर्ण झाले म्हणजेच काय? पास झाले. अनुत्तीर्ण म्हणजे काय? नापास. आणि उत्तीर्ण म्हणजे काय? पास. हे पहिलं लक्षात घ्या. जर असं गणित आलं तर गणितामध्ये काय करायचं? इथं पहिलं बघायचं दोन्ही विषयात नापास झालेली संख्या आहे का पास झालेली संख्या? इथं नापास झालेले दोन्ही विषयात. तर मग दोन्ही विषयात नापास झालेले किती टक्के विद्यार्थी हे सांगा? 15% विद्यार्थी हे दोन्ही विषयात नापास झालेले. गणित एकदम सोपं आहे. तर आता इंग्रजी विषयामध्ये किती नापास झाले? 25%. इंग्रजी विषयामध्ये 25% विद्यार्थी नापास झाले. अधिक गणित विषयामध्ये किती नापास झाले? 20% विद्यार्थी नापास झाले. तर अधिक 20% गणितामध्ये नापास झाले. तर हे नापासाचा मामला आहे. हा कशाचा मामला आहे? नापासाचा. इंग्रजी आणि गणित किती झाले? या नापास नापास इथं काय करायची? बेरीज करायची. म्हणून त्या ठिकाणी नापास वजा नापास काय निघल? नापास. नापास वजा नापास म्हणजे काय? नापास. मग आता सांगा 20 आणि 25 किती झाले? 45. 45 मधून 15 गेले किती झाले? 5 मधून 5 गेले 0, 4 मधून 1 गेला 3. म्हणजे याचा अर्थ काय? 30% विद्यार्थी नापास झालेले आहेत. मग आता एकूण विद्यार्थी किती आहे सांगा? 100% असतात. एकूण विद्यार्थी किती आहे? 100 आहे. तर मग आता त्याच्यापैकी नापास झालेल्यांची संख्या किती आहे? 30 आहे. तर आता 100 मधून 30 गेले किती राहिले सांगा? 70. मग आता उत्तीर्ण झाले म्हणजे पास झालेले विद्यार्थ्याची टक्केवारी किती आहे? 70%. किती आहे? 70%. आता हे गणित तुम्हाला समजलेलं असेल तर आपल्याला आता पुढचं गणित बघायचं आहे. दोन विषयाच्या परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीत, 65% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले म्हणजे पास झाले.
तर व 25% विद्यार्थी नापास झाले, म्हणजे दोन्ही विषयामध्ये नापास झाले. दोन्ही विषयामध्ये 25% विद्यार्थी नापास झाले. जर 3000 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले असतील तर विषय उत्तीर्ण झाले असतील तर एकूण विद्यार्थी किती परीक्षेला बसले होते? आता हे गणित समजून घेत असताना काय करायचं बघा. दोन विषयाच्या परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीमध्ये उत्तीर्ण झाले, 65% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले, दोन्ही विषयामध्ये 25% विद्यार्थी नापास झाले. तर 3000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील तर एकूण विद्यार्थी किती परीक्षेमध्ये बसले होते? तर मग आता इथं लक्षात घ्या. आता पहिलं कोणाला पकडायचं? नापास झालेल्या दोन्ही विषयाचं. दोन्ही विषयामध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्याची टक्केवारी किती आहे? 25%. मग आता याच्यामध्ये इंग्रजीमध्ये नापास झालेले आणि गणितमध्ये नापास झालेले विद्यार्थी, मग पास मध्ये 70% विद्यार्थी इंग्रजीमध्ये पास झाले तर नापास किती झाले मग सांगा? 30%. गणितामध्ये 65% विद्यार्थी उत्तीर्ण म्हणजे पास झाले तर नापास किती झाले सांगा? 35. तर आता इथं काय करायचं? नापास दोन्ही विषयाची नापासची बेरीज करायची. 35 आणि 30 किती होईल? 65. मग आता या ठिकाणी काय होईल? नापास वजा नापास म्हणजे नापास, नापास वजा नापास म्हणजे काय? नापास. मग आता 5 मधून 5 गेले किती राहिले? 0. 6 मधून 2 गेले किती राहिले? 4. तर आता 40% विद्यार्थी एक आहे नापास झाले. एकूण विद्यार्थी किती आहे सांगा? 100 आहे. तर 100 पैकी म्हणजे 40 नापास झाले. तर मग आता या ठिकाणी पास किती झाले? आता हे पास कशासाठी पाहिजे होते आम्हाला? तर आता डाव्या साईडने लिहायचे टक्के, उजव्या साईडने लिहायचे विद्यार्थी. मग आता 3000 विद्यार्थी पास झाले म्हणजे किती विद्यार्थी? 60%. 60% विद्यार्थी पास म्हणजे काय? 3000 विद्यार्थी. 3000 विद्यार्थी म्हणजे काय? 60% विद्यार्थी होय. हे पास झालेल्यांची संख्या आहे. तर आता एकूण किती विद्यार्थी बसले होते? एकूण म्हणजे काय समजायचं? 100. एकूण म्हणजे काय? 100. तर 60 साठी 3, 60 टक्क्यासाठी 3000, तर 100 टक्क्यासाठी किती? तर आता यांचं काय करायचं? तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार, बोला सगळेजण. 100 गुणिला 3000 अपॉन 60. एका शून्याला एका शून्यानं काटा. 6 1 6, 6 पंच 30. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. तर गुणाकार कोणाचा करायचा? 100 आणि 50चा. किती शून्य दिसतात? 3 शून्य उचलायचे लिहायचे आणि 5 1 5. तर मग आता एकूण विद्यार्थी किती आहे? 5000 विद्यार्थी आहे. किती? 5000 विद्यार्थी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्याला काय करायचं, वेळोवेळी या ठिकाणी गणित युट्यूबवर आता यानंतर मी ते येणारच झालो आता नियमितपणे. एखादा दिवस गेला तर गेला एक समजा, नाही तर त्या ठिकाणी नियमित युट्यूबवर येणार. आणि त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला सांगतो की ऑनलाईन क्लास घेण्यासाठी सुद्धा सुरुवात करत आहे. तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायचं, Navi Disha Academy या नावाची ॲप्स आपण प्ले स्टोअरला जायचं, त्या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं, तुम्हाला 2 पेपर सुद्धा मिळणार. आणि गणित आणि बुद्धिमापन हे विषय मी कंटिन्यू त्या ठिकाणी आता शिकवायला सुरुवात करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना गणिताचा सुद्धा प्रॉब्लेम वाटत असेल, बिलकुल गणित येत नाही, बेकाच्या बे पाड्याचे पाठ नसू द्या, त्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स उपलब्ध करून देत आहे. आणि तो कोर्स तुम्ही त्या ठिकाणी करत असताना काय होईल, इकडे गणित शिकवत आहे डायरेक्ट समजत नाही, तर तुम्ही त्या ठिकाणी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्सची प्रॅक्टिस म्हणजे सराव करत असताना इकडे हमखास या ठिकाणी गणिताच्या बेड्या तुटायला सुरुवात होईल. तर म्हणून किती उपयोगी येतो गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स याच्यावर ध्यानात घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नाही त्या विद्यार्थ्यांनी बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, गणितामध्ये बुद्धिमापनमध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्याल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.